नमस्कार, IHRPC news मध्ये पुन्हा एकदा आम्ही आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहोत. आज फ्रीडम फाउंडेशन याने 26 वर्ष पूर्ण केलेले आहे त्यांच्या सामाजिक सेवा कार्यासाठी आणि तसेच या ठिकाणी विश्व शांती पुरस्कार या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे आणि या रौप्य महोत्सव सोहळ्यामध्ये अनेक पुरस्कारार्थींना पुरस्काराने सन्मानित देखील केलेले आहे. आणि आज आपल्यामध्ये पुरस्काराचे सन्मानार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात की आजच्या या पुरस्कार त्यांनी जो प्राप्त केलेला आहे त्यांचं मनोगत काय आहे.
सर्वप्रथम मैं हिंदी बोलता हूँ। सर्वप्रथम मैं फ्रीडम फाउंडेशन का आभार मानूंगा कि उन्होंने मुझे ये लायक माना, ये पुरस्कार मुझे दिया. इस पुरस्कार के लायक मैं नहीं था, जो बिशप वाघमारे दादा हैं उनका ये आशीर्वाद रहा मुझे कि मैं उनके आशीर्वाद से जो ताकत मुझे मिली, समाज के लिए मैं कुछ कर सका. एक पत्रकार होने के नाते मैं हमेशा ये कोशिश करता हूँ कि हमारी लेखनी वही लिखे, वही हमारी आवाज़ बने जो जनता की आवाज़ हो, जनता के लिए, जनता के हक में उठे. ये मेरा हमेशा कोशिश होता है और ये मुझे प्रेरणा दिया वाघमारे जी ने. उनकी प्रेरणा से मैं आज यहाँ तक पहुँचा हूँ. और उसके साथ साथ मैंने अपने जीवन का एक उद्देश्य बना लिया है कि एजुकेशन को समर्पित करना. एजुकेशन के लिए मैं बच्चों के लिए कोशिश करता रहता हूँ. ये हमेशा हमारी प्रेरणा उनसे ही मिलती है, उनकी प्रेरणा से ही मैं आगे बढ़ा. उन्हें इस पुरस्कार देकर मुझे सम्मानित किया, उनका भी धन्यवाद.
नक्कीच सर, आपले धन्यवाद देतो की आपण हिंदीत सुंदररित्या या कार्यक्रमाचं स्पष्टीकरण केलं आणि तुमच्या या सर्व प्रवास, पुढील प्रवास, संपूर्ण प्रसार माध्यमांविषयी तुमचं जे काही मनोगत आहे त्या सर्वांसाठी आम्ही तुमचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा तुमच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा उत्साहित करतो आणि इथेच थांबतो.
बहुत अच्छा हुआ है आज का जो ceremony, the Peace Foundation Peace Ambassadors Award was very blessed and it has been given and it is a great encouragement for us also. But I want to wish them a success. Let it continue. Let the name of Jesus alone be exalted everywhere. They have given me an award, which is God's grace. I thank God also for this ceremonies. It was very good. God's presence was there. People are many are blessed. All those who have come, they are all blessed. I thank you. Be blessed. I also pray for this foundation and the ministry be expanded. May the Lord take charge over it and anoint them and give them wisdom, knowledge, understanding, so that they may be able to expand it globally in the whole world.
Thank you. I give thank you.
नमस्कार. आपल्यामध्ये आज एक उल्लेखनीय व्यक्तिमत्व आणि नेतृत्व तसेच आजच्या या सन्मान पुरस्कार सोहळ्याचे विजेते आपल्यामध्ये प्रेम विमल सर जे आहेत. जाणून घेऊयात आजच्या पुरस्काराप्रती त्यांचे मनोगत आणि त्यांची प्रतिक्रिया.
प्रथम प्रेज the Lord, परमेश्वराला धन्यवाद देतो आणि विशेष आजच्या ज्या कार्यक्रमाचं जे आयोजन, प्रयोजन, नियोजन केलं होतं त्या दोन्हीही संस्थेला, अर्थात फ्रीडम फाउंडेशनचे बिशप साहेब वाघमारे साहेब तसेच त्याप्रमाणे ग्लोरियस ग्लोबल फाउंडेशनचे बिशप साहेब अनिश विजागत यांचे मी प्रथम आभार मानतो. हा सुंदरसा जो कार्यक्रम त्यांनी आयोजित केला त्याच्या मागचा एक हेतू होता की बिशप साहेबांचा बड्डे, वाढदिवस आणि 69वा हा जो वाढदिवस आहे, त्याचप्रमाणे त्यांच्या संस्थेला जे झालेले 26 वर्ष पूर्ण, तर त्या 26 वर्षाच्या कालावधीपर्यंत त्यांचं जे झालेलं कार्य आणि त्यामार्फत आज त्यांनी आयोजित केलेला जो कार्यक्रम, त्या कार्यक्रमाबद्दल मी प्रथम सर्वांचे आभार मानतो. ह्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या अशा काही ज्या समाजातले जे कौतुक करण्याजोगं जे गुप्तरित्याने देखील लोकांनी कामं केलेली आहेत, अशा लोकांना निवडून आज ह्या दोन्ही संस्थेंनी, संघटनेंनी आज त्या विशिष्ट कार्य समाजात करणाऱ्या बांधवांना आज शांतिदूत पुरस्कार देऊन बहाल केले आहे. त्याबद्दल मी प्रथम आभार मानतो. आज माझ्यासारख्या सर्वसाधारण व्यक्तीला देखील त्यांनी शोधून आज ह्या ठिकाणी समाज पुरस्कार दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. विशेष करून दोन्ही बिशप यांचे मी आभार मानतो आणि इथून पुढील त्यांच्या ज्या सेवा आहेत, <clears throat> जसं की <clears throat> फाउंडेशनच्या मार्फत विविध त्यांचे उपक्रम आहेत, परमेश्वर आशीर्वादित करो आणि इथून पुढे सर्व कार्यांसाठी मजकडून अर्थात प्रेम विमल हेल्पिंग हँड्स लीगल कन्सल्टन्सीकडून त्यांना शुभेच्छा आहेत. इथपर्यंत मला त्यांनी बोलवलं आणि या योग्य ते पात्रतेचं मला ठरवलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि इथून पुढे त्यांना शुभेच्छा.
आपल्यामध्ये सुनील उबाळे सर आहेत. आजच्या पुरस्कार्थी ते आहेत आणि पुरस्काराविषयी त्यांचं मनोगत काय आहे ते व्यक्त करू इच्छितात. जाणून घेऊया त्यांच्याकडून आजचे मनोगत.
मी सर्वप्रथम फ्रीडम फाउंडेशन या संस्थेच्या रौप्य महोत्सव दिनानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि सर्व टीमचे मी आभार मानतो. त्यांनी आम्हासारख्या कार्यकर्त्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना जे सन्मानित केलं, आम्हाला त्यांनी विश्व शांतिदूत पुरस्कार देऊन जे गौरवण्यात आलेलं आहे त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. हा जो त्यांनी गौरव दिलेला आहे तो गौरव मिळाल्यामुळे आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना एक प्रोत्साहन मिळालेलं आहे. आणि कुठलाही सामाजिक कार्यकर्ता हे गौरव किंवा पुरस्कारासाठी काम करत नसतो. जो खरा सामाजिक कार्यकर्ता असतो तो तो समाजाचे प्रश्न बघून समाजाला मदत करायचं काम करत असतो. परंतु या फाउंडेशनने आमच्या कामाची पावती दिल्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आपल्यामध्ये ॲडव्होकेट बाजीराव दळवी आहेत. ते पब्लिक नोटरी करतात आणि त्यांचे आजच्या या पुरस्कार विजेते जे आहेत त्यांच्याकडून आपण त्यांचे मनोगत व्यक्त करून घेत आहोत. जाणून घेऊया त्यांचे प्रतिक्रिया आणि त्यांचे मनोगत.
आज या ठिकाणी फ्रीडम फाउंडेशनचे संस्थापक बिशप प्रदीप वाघमारे, त्याचप्रमाणे ग्लोरियस ग्लोबल फाउंडेशनचे बिशप विजय अजागत यांनी जो काही उपक्रम आज या ठिकाणी आयोजित केला होता व समाजामध्ये जी लोक कामं करतात त्या कामाची दखल घेऊन त्यांनी त्यांना विश्व शांतीदूत पुरस्कार आज केलेला असा आहे. खरोखर त्यांच्या या कार्याला अभिमानास्पद असं कार्य त्यांचं आहे आणि समाजातील दुर्बळ आणि दुर्बळ घटकामध्ये काम करीत असताना कामाची दखल त्यांनी घेतली, त्याबद्दल मी माझ्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार मानतो व त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thanks.
पाहत रहा IHRPC news Maharashtra. अशाच प्रकारच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा IHRPC news Maharashtra. धन्यवाद.